गटकळ साहेब, वल्लभ शेळके साहेब आणि विकास भाऊ साहेब आज मला इथे बोलावलं याविषयी मी तुमचा खरोखर आभारी आहे. मी आत्ता तुम्ही सगळे माझ्या मते शाळेतली लेक्चर्स वगैरे कॉलेजतली लेक्चर्स अटेंड करून आला असाल. आणखीन मी लेक्चर नाही देणार आहे, कारण काय ते शिकवायला काय करायचं, आयुष्यात काय करायचं, विषय कसे शिकवायचे हे सांगायला तुमचे जे शिक्षक आहेत ते समर्थ आहेत. मी माझ्या अनुभवातनं जे काय मला मिळालं ते तुमच्याबरोबर शेअर करतो. त्यातलं तुम्हाला काही आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर मला नंतर प्रश्न विचारा की तुम्ही हे का बोललाय. आत्ता आपण एकमेकांपासून जे दूर आहोत त्याच्याऐवजी जर आपण एका छोट्या रूममध्ये जवळ बसून बोललो असतो तर मला जास्त आवडलं असतं, एका लेव्हलवरती बसून बोललो असतं तर त्याच्याहून जास्त आवडलं असतं. पण ही अरेंजमेंट सुद्धा चांगली आहे. For me this is a very overwhelming experience. Young मुलांना भेटायला मिळत आहे, लहान मुलांबरोबर. माझ्यासाठी तुम्ही लहानच आहात, माझी मुलगी बेचाळीस वर्षाची आहे. सो तर तुमच्याबरोबर नाही, माझी नात तुमच्याहून कदाचित थोडीशी लहान असेल. तर जे काय थोड्याफार गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत त्यातनं तुम्हाला काही प्रोत्साहन देता आलं, तुम्ही त्यातनं काही घेतलं आणि त्यातनं काही तुमची प्रगती झाली. आपली इतकी सुंदर समर्थांच्या महारा आशीर्वादाने, महाराजांच्या कृपेने आपली जी संस्था चालते त्या संस्थेसाठी, आपल्या देशासाठी, आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी तुम्ही काही त्यातनं थोडं जरी करू शकलात तर आजची माझी ट्रीप, तुमच्या सरांची मेहनत ही सगळी यशस्वी झाली असं आपण निश्चित मानू. गर्जे मराठी ग्लोबल ही संस्था जी उभी झाली की ती माझ्या हातनं आजपासून दहा वर्षापूर्वी झाल्यामुळे आज मी तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला ऑनेस्टली सांगायचं ना तर आत्ता इथे बसले होते तुम्हाला असं वाटत असेल की अतिशय हुशार आणि अतिशय मोठा असा माणूस सरांनी आपल्याला बोलवायला आणलाय. मी हुशार खूप होतो पण चांगला अभ्यासू नव्हतो. आणि तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायला मला आवडेल पहिल्यांदा की आपली हुशारी जी देवानी दिलेली आहे, आपल्याला देवानी जे दिलेलं आहे ते पूर्णपणे कसं वापरता येईल ह्यासाठी जीव तोडून मेहनत करा. आत्ता वयाच्या आयुष्याच्या ह्या स्टेजला मला कधी कधी पश्चाताप होतो की देवाने एवढी सगळी बुद्धी, आशीर्वाद, सगळी चांगली संस्कृती, चांगली फॅमिली बॅकग्राऊंड दिलेली असताना मी त्याचं पूर्ण युटिलायझेशन केलं का नाही केलं हा मनापुढे प्रश्न उद्भवतो. आणि तुम्हाला ऑनेस्टली सांगतो की हा प्रश्न सगळ्यात दुःखद असतो. सो असे वागा की तुम्ही करताय, देवानी आईवडिलांनी तुमच्यासाठी जे दिलंय त्याचा तुम्ही पूर्णपणे उपयोग करा. आपल्या आईवडिलांना तुमचा गर्व वाटेल, आपल्या शिक्षकांना तुमचा गर्व वाटेल असं वागा. हा इनिशियल एक ॲडव्हाइस करून आता मी तुम्हाला गर्जे मराठी तुमच्यासाठी आणि तुम्ही गर्जे मराठीसाठी काय करू शकाल याच्याविषयी बोलतो. गर्जे मराठी संस्था आम्ही आजपासून दहा वर्षापूर्वी अमेरिकेत स्थापन केली आणि भारताच्या बाहेर जाऊन मोठी झालेली मराठी माणसं एकत्र करायची, ज्यांनी आपापल्या क्षेत्रात काहीतरी चांगलं काम केलंय आणि ज्यांना आपल्या देशासाठी, आपल्या मातृभूमीसाठी ॲज वेल ॲज आपल्या कर्मभूमीसाठी काहीतरी करायची इच्छा आहे, अशा लोकांना एकत्र करायचा आता प्रयत्न होता.
आठ दहा वर्षाच्या एंडला मी असं म्हणू शकेन त्या प्रयत्नात आम्ही थोड्याफार प्रमाणात यशस्वी झालेलो आहोत. पहिली अनेक वर्ष आम्ही देशाच्या बाहेरच्या लोकांसाठी काम केलं, सगळी एकत्र झाली तेव्हा आम्हाला जे मेन जाणवलं की आम्ही सगळे एकत्र आलोय, करायचं कोणासाठी, तर करण्यासाठी ही तुम्ही सगळे आहात. तुमच्या सहकार्याने तुम्हाला काय पाहिजे ते देण्याचा प्रयत्न, तुमच्याकडनं तुमचे लोकल लेव्हलचे किंवा महाराष्ट्रातले काय जे प्रॉब्लेम्स आहेत, अप्रोच आहे, व्हिज्युअलायझेशन आहे किंवा तुमचा जो अप्रोच आहे तो समजून घेणं आणि जगभरची टेक्नॉलॉजी महाराष्ट्राला, भारताला कशी आणता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आत्ता मी सर तुमची ती पॉटरी कॉम्पिटिशन पाहिली, त्याच्यामध्ये खरोखर सुंदर अशा गोष्टी केलेल्या होत्या. आम्ही एक महा मार्केट प्लेस डॉट कॉम म्हणून एक साईट बनवलेली आहे, त्याच्यामध्ये ह्या अशा ज्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी तुम्ही करता त्या गोष्टी तुम्हाला जगभर without any commission, without any money involvement, म्हणजे तुमचे कुठेही पैसे अडकणार नाहीत, रिअल टाईम तुम्हाला त्यांचे पैसे येऊ शकतील. यासाठी आम्ही महा मार्केट प्लेस डॉट कॉम नावाची साईट उपलब्ध केलेली आहे. त्याच्यामध्ये तुमच्याकडे ज्या छोट्या छोट्या कलाकुसरी असतील, छोटी छोटी प्रॉडक्ट्स असतील, ती तुम्ही जगभर विकू शकाल. आम्ही तुमच्यापैकी ज्या लोकांना परदेशी शिक्षण घ्यायची इच्छा असेल त्यांना आम्ही गायडन्स करतो. म्हणजे इथून युनिव्हर्सिटी चूज करण्यापासनं ते म्हणजे आता तुम्ही काही जण शाळेत असाल, काही जण कॉलेजच्या पहिल्या वर्षात येणार असाल, तुम्हाला जायची अजून तयारी नसेल तर तुमच्या शिक्षकांच्या मदतीने आम्ही तुमचा माइंडसेट, तुमची भाषेची तयारी असेल, तुम्हाला रिसर्च करायचा असेल युनिव्हर्सिटीसाठी कुठे करायचा, यासाठी आम्ही निश्चित गायडन्स करू. आणि कसं आहे ना, हा गायडन्स देणारे तुम्हाला खूप संस्था भेटतील. ह्या गायडन्स देण्यासाठी तुम्हाला पैसे घेऊन तुमचं युनिव्हर्सिटीत किंवा कुठेतरी ॲडमिशन करून देणाऱ्या संस्था असतील, पण with due respect to those those institutions, त्यांचं काम तुम्हाला एकदा विमानात बसल्यावरती संपतं. वेळात आम्ही असं धरतो की आमचं काम तुम्ही विमानात बसल्यावरती चालू होतं. तिथे आल्यावरती पहिली जी दोन वर्ष तीन वर्ष तुम्हाला गायडन्स लागतो, तुम्हाला जो सपोर्ट लागतो, तुम्हाला नवीन जागी जी काही मदत लागते ती करायला आमची माणसं अवेलेबल असतील. कधीही मी स्वतः आणि माझी जी पंधरा वीस जणांची टॉप टीम आहे ती दिवस रात्र irrespective of time we are available on WhatsApp, तिथे आम्ही तुम्हाला मदत करू शकू. आमचा आता सरांनी सांगताना सांगितलं की दिनेश केसकर, दिनेश केसकरांच्या वा माझ्या वाचनात आले. हे मी का सांगतो तुम्हाला, आत्ता तुमच्यासमोर दिनेश केसकर आणि गटकल अशी दोन उदाहरणं आहेत तुमच्यासमोर. गटकल साहेब सुद्धा अतिशय छोट्या गावातले, म्हणजे राजोरी, तेव्हा तुम्ही लहान असाल तेव्हा ती छोटीच असेल, गावातनं आले. आत्ता हा माणूस अतिशय यशस्वी असा उद्योजक आहे, जगभर प्रॉडक्ट एक्सपोर्ट करतो, अडतीस देशामध्ये ह्यांची प्रॉडक्ट्स जातात. म्हणजे इतकं यशस्वी तुम्ही कुठे जन्मलात ह्याच्यावरती नसतं, तुमची जिद्द काय आहे, तुम्हाला देशासाठी स्वतःसाठी काय करायचं आहे, तुमचं कन्सिस्टन्सी आणि आपल्या ध्येयासाठी जीव तोडून काम करण्याची तुमची तयारी असेल तर गटकल सरांसारखं यश कोणालाही मिळवता येईल. Not that I am diminishing his success, कठीण आहे हे सक्सेस हे मिळणं. सो हे ध्येय ठेवा. त्याचप्रमाणे जे सरांनी सांगितलं की डॉक्टर दिनेश केसकर, तुम्हाला आठवत नसेल पण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा पहिल्यांदा जेव्हा मून लँडिंग झालं तेव्हा काही दिवसांनी त्या फिल्म्स आल्या होत्या. तेव्हा लाईव्ह टी व्ही वगैरे नव्हता आणि त्या दिसायच्या. हा दिनेश केसकर तेव्हा अमरावतीला राहायचे, अमरावतीपासून सुद्धा काही अंतराच्या छोट्या गावात राहायचे. आणि दिनेश केसकरांनी नील आर्मस्ट्रॉंगचं मून लँडिंग पाहिलं आणि त्या आठ दहा वर्षाच्या मुलाच्या मनामध्ये आलं की मी काहीतरी शिकेन आणि एक दिवस डॉक्टर नील आर्मस्ट्रॉंगच्या हाताखाली मी पीएच डी करेन. You will not believe, त्या ध्येयाने, त्या जिद्दीने पेटलेल्या त्या माणसाने घरातनं काहीही पैशाचं पाठबळ नसताना तो अमेरिकेत गेला, पहिल्यांदा एम एस केलं आणि नंतर ॲक्च्युली नील आर्मस्ट्रॉंगच्या हाताखाली पी एच डी केली आणि त्याच्यानंतर बोईंगसारख्या कंपनीमध्ये सिनियर व्हाईस प्रेसिडेंट बनून जगभर अरबो करोडो रुपयांची विमानांची ट्रान्झॅक्शन करणं हे अमरावतीपासनं वीस पंचवीस किलोमीटरवरती असलेल्या एका छोट्या मुलांनी केलं. सो मला सांगायचं म्हणजे हेतू हा आहे की तुम्ही कुठे जन्मलात याच्यात काही फरक पडत नाही. तुमच्या पाठी तुमच्या शिक्षकांसारखे, समर्थ इन्स्टिट्यूटसारखी संस्था, तुमचे आईवडील आहेत. सो ध्येय अशी ठेवा की जी म्हणजे केवळ ती ध्येय तुमच्या मनात आहेत हे ऐकल्याने सुद्धा इतरांना तुमच्याविषयी आदर आदर वाटला पाहिजे आणि अर्थातच नंतर त्याच्यासाठी झटायला लागतं. सो ह्या सगळ्या मेहनतीमध्ये गर्जे मराठी तुम्हाला मेहनत मदत करू शकेल. आपल्या सगळ्यांना मराठी माणूस कुठे पोचला आहे हे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला सगळ्यांना मायक्रोसॉफ्ट माहितीच असेल. मायक्रोसॉफ्टची सायबर सिक्युरिटी म्हणजे अख्ख्या मायक्रोसॉफ्टचं सायबर सिक्युरिटीची चीफ आहे ती पुण्याच्या सी ओ ई पीची वासू जक्कल नावाची मुलगी आहे. अख्ख्या फेसबुकचा डाटा सायन्स जो पाहतो की ज्यांच्या हातात डा Facebook is what? Facebook has no product. Facebook is a data company. Facebook data is Facebook value. त्या अख्ख्या फेसबुकचा डाटा सायन्स सुद्धा एक मराठी मुलगीच पाहते. सो तुम्ही म्हणजे we don't have to go to Google and see see only Sundar Pichai. आपल्या स्टारबक्सचा चीफ मराठी आहे. असे अनेक संस्था आहेत की जिथे युरोप, अमेरिका, जर्मनी, जपानमध्ये टॉप लेव्हलला आपली मराठी मुलं पोचलेली आहेत. त्या सगळ्या ठिकाणी तुम्हीही पोचू शकाल याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. आपण सगळ्यांना ऑइल वेल्स म्हटलं की आपल्याला वाटतं की फक्त काय ते दुबईमध्ये आणि सौदी अरेबियामध्ये ऑइल वेल्स बनतात. Texas is also very rich for the oil. अशा टेक्सासमध्ये एक जोशी आणि एक पुराणिक अशा दोन मराठी माणसांच्या हजारो ऑइल वेल्स आहेत. सो आपल्याला माहीत नसतात या गोष्टी. आता हे मी का सांगतो, मी गेल्या माझ्या ह्या सगळ्या जर्नीमध्ये आणि मी जे काय लहानपणापासनं सामाजिक सेवा नाही म्हणता यायचं, सेवा कोण करत नाही, माणूस आपलं ऋण परत करत असतो. मी जेव्हा केलं तेव्हा पाहिलं की आपल्या मराठी माणसाला एक हा तुमच्यातही दोष असणार आहे, आपण एक तर स्वतःविषयी बोलत नाही, कारण की आपल्या लहानपणापासून असं सांगितलेलं असतं की स्वतःविषयी बोलणं म्हणजे गर्वोक्ती आहे. स्वतःविषयी नाही बोलला तर आजच्या या ॲडव्हर्टाइजमेंटच्या जगामध्ये, आजच्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये तुमचे गुण, खोटं नका बोलू, पण तुमचे गुण, तुमच्या इच्छा, तुमच्या ॲस्पायरेशन, तुमचे ध्येय जर तुम्ही लोकांना सांगितली नाही तर लोक तुम्हाला कशी मदत करणार? So please be open. तुमच्या सगळ्यांनी प्रोफेशनल नेटवर्क्स वापरा. Facebook, WhatsApp beautiful, Instagram beautiful, पण Instagram doesn't give you job, Instagram doesn't build your network for your future. त्यासाठी लिंक्डइन सारख्या प्रोफाईल आहेत, साईट्स आहेत, त्यासाठी गर्जे मराठीसारखा ज्ञानकोश आहे, तिथे तुम्ही स्वतःला रजिस्टर करा, मोठ्या मोठ्या माणसांशी कनेक्शन घ्या. एक तुम्हाला सांगतो की कितीही मोठा माणूस असला तरी जेव्हा त्याला विद्यार्थी अप्रोच करतो for some advice, some help, he or she is always ready. So कुठलाही मोठा माणूस असू दे, म्हणजे आता आपल्या इथे डॉक्टर बसलेले आहेत, माशेलकरांबरोबर त्यांनी काम केलंय. मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो की तुमच्यापैकी कोणीतरी कुठून तरी माशेलकरांचा की जो पद्मविभूषण माणूस आहे, ज्याला अठ्ठावन्न पी एच डीज मिळालेले आहेत, मा इंडियन गव्हर्नमेंट त्याच्या रिसर्च, कुठल्याही रिसर्चसाठी त्यांना हे करते, त्यांना जर तुम्ही एखादी छोटीशी क्वेरी सांगितली किंवा मला इथे इथे असा कचरा साफ करण्यामध्ये काहीतरी प्रॉ म्हणजे एक छोटा प्रॉब्लेम, मला तुमचा ॲडवाईस हवा आहे, he will contact you. So लोकांकडे स्वतःविषयी बोलायला लाजू नका, लोकांकडे माझा मागायला लाजू नका. कुठलाही मोठा माणूस मागितल्याशिवाय मोठा नाही झालेला. मागायला लाजू नका आणि ध्येयानी भारावून जाऊन वेडे होऊन आपलं काम करा, तर आपण निश्चित यशस्वी होऊ. जसं मी तुम्हाला सांगितलं की निरनिराळ्या ह्याच्यामध्ये अमेरिकेतल्या संस्था सांगितल्या, तशाच आपले लोक Germany, Japan, U K, Australia, ऑस्ट्रेलियाचे पद्मभूषणच्या लेव्हलचे म्हणजे सेकंड सिव्हिलियन हायेस्ट अवॉर्ड मिळालेले डॉक्टर विजय जोशी मराठी आहेत. असे चार पाच अजय राणे मराठी आहेत, गायनाकॉलॉजिस्ट. तर म्हणजे सेकंड हायेस्ट आपल्या पद्मविभूषणच्या इक्विव्हॅलंट त्यांना अवॉर्ड आहे. डॉक्टर जो जोशींची तुम्हाला गोष्ट सांगतो. आणि आत्ताचं जे जग आहे ना, आत्ताचं आम्ही जेव्हा पास झालो ना तेव्हा पुस्तक वाचा, अभ्यास करा, मार्क मिळवा, नोकरी मिळवा किंवा धंदा चालू करा असं होतं. आत्ताचं जग तसं नाही आहे. आत्ता तुम्हाला something which is not done before हे करणं गरजेचं आहे. तुम्हाला रिसर्चकडे लक्ष द्यावं लागेल. तुमच्यापैकी काही काही जणांना मेडिसिनला जायची इच्छा असेल. आपल्याकडे मेडिकल एज्युकेशनमध्ये रिसर्च हा पार्टच नाही. आपण अभ्यास करतो, पुस्तकं स्टडी करतो. हीच लोकं जेव्हा पोस्ट ग्रॅज्युएशनला अमेरिकेत जातात तेव्हा त्यांना पहिला धक्का बसतो की मेडिकल फील्डमध्ये सुद्धा रिसर्च हा इतका इंट्रिन्सिक पार्ट आहे हे माहीत नसतं. सो हा आउटलुक ठेवा की we have to solve We have to solve the problem which is never solved before or the solve the problem in a different and better way. कधीही तुम्ही जेव्हा जगात फिरता, इन रिअल वर्ल्ड फिरता, तेव्हा त्यातनं इम्प्रूव्हमेंट कशी करता येईल, त्याच्यामध्ये नवीन व्हॅल्यू कशी ॲड करता येईल, इनोव्हेशन कसं करता येईल, ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि स्टार्टअप ही आत्ता जी फार मोठा शब्द झालेला आहे त्याचा बेस हाच हाच आहे की नवीन काहीतरी तुम्ही करायचं आहे, solve a problem in a new way or solve a problem which is not solved before. So एक सिम्पल, म्हणजे तुम्हाला जर आयुष्यात एंटरप्रिनर व्हायचं असेल तर एक सिम्पल आउटलुक ठेवा की असं काहीतरी मला करायचं आहे की जे ह्याच्या आधी कोणीही केलं नाहीये, की जे सस्टेनेबल होईल, जे स्केलेबल होईल आणि जे प्रॉफिटेबल होईल. म्हणजे आपल्याला आपल्याकडे सुद्धा इन्क्युबेशन सेंटर आहे. आपण आत्ता मी तुमच्या सरांशी बोलत होतो, त्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये सरांनी म्हणजे जस्ट सजेस्ट केल्यावरती without even giving second thought he said की जर तिथे आपल्याला काही मॉडर्न टेक्नॉलॉजी किंवा मॉडर्न काही सुखसोयी आणायची असतील, मॉडर्न I T related काही गोष्टी आणायची असतील तर institution is ready to invest. So अशा संस्थेमध्ये तुम्ही आहात की जी संस्था तुमच्यासाठी जीव तोडून काम करायला तयार आहे. सो तो आउटलुक ठेवा. मी जास्त वेळ नाही घेणार आहे, पण मला आत्ता इथे बसल्यावरती जे गर्जे मराठीचे सात आठ उपक्रम आहेत ते मला तुम्हाला सांगायला आवडेल. मी आणि माझा जिल्हा नावाचा एक उपक्रम करतो, ज्याच्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय आपल्याला करता येईल, तिथल्या एज्युकेशन इन्स्टिट्यूशन बरोबर आपल्याला काय करता येईल, तिथल्या एंटरप्रिनर्स बरोबर आपल्याला काय करता येईल, तिथल्या एंटरप्रिनर्सना आपल्याला मेंटर गाईड एज्युकेट करून त्यांना इन्व्हेस्टर्सपर्यंत कसं नेता येईल, हे आम्ही तुम्हाला ह्याच्यासाठी आम्ही करतो. मी आणि माझा जिल्ह्यामध्ये आम्ही स्टार्टअपचा एक कोहोर्ट चालतो, सोळा सोळा आठवड्याचा कोहोर्ट असतो, त्याचे यूट्यूब्स अवेलेबल आहेत. मी आत्ता सरांशी बोलत होतो की ह्या यू आमचा लाईव्ह प्रोग्राम असतो, म्हणजे ऑफ ऑनलाईन पण लाईव्ह असतो. दर शनिवारी दोन तास असे आम्ही सोळा आठवडे करतो. तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्हाला पूर्ण वेळ त्याच्याकडे नाही देता येणार, कारण का तुमची शिक्षण, तुमच्या शाळेच्या कॉलेजच्या असाइनमेंट ही तुमची डेफिनेटली पहिली जबाबदारी आहे. पण त्या यूट्यूब्स तुम्ही पाहू शकता. That will build sorry sir that will build your outlook, that will build your approach towards the world, how you can think. Entrepreneur होणं हे फार महत्त्वाचं आहे आणि एंटरप्रिनरशिप ही रक्तात असली की ती तुम्हाला इवन नोकरी धंद्यात उपयोगी पडते, तुमच्या घरी शेत असलं तरी त्यात उपयोगी पडते. इथे माझ्या मते शेतीशी कनेक्टेड बरेच लोक असतील. मी तुम्हाला जशी माझ्या आयुष्यात मिळतात तशी उदाहरणं सांगतो. एक विष्णू पाटेकर नावाचा मुलगा आहे, मला तो सिंगापूरमध्ये भेटायला आला होता आणि अतिशय सक्सेसफुल I टीचा प्रॉडक्ट बिझनेस त्याचा आहे. तिकडनं अमेरिकेमध्ये तो सर्व्हिस पण देतो. आणि ह्या मुलाने मला सांगितलं, सर मी तुम्हाला भेटायला आलो आहे, तुम्ही मला, त्याला आम्ही मेंटर केलं, तुम्ही मला गाईड केलं, पण माझे आई वडील हे ऊस कापणी कामगार होते. ज्यांना ऊस कापणी कामगार म्हणजे काय आहे त्याची कल्पना असेल. पण सहा सहा महिने आम्हाला आईवडील दिसायचे नाहीत, चुलत्याकडे राहायला लागायचं आणि पैसे नसायचे. पण म्हणजे त्या परिस्थितीनं येऊन सुद्धा त्या माणसाने आत्ता सिंगापूरमध्ये इतक्या चांगल्या लेव्हलला तो जाऊ शकला. सो ही उदाहरणं याचसाठी देतो आहे की sky is the limit, we can do that. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून झटूया. मी, माझी टीम तुमच्याकडे कधीही जरी लागलं तरी तुम्हाला मार्गदर्शनासाठी तुमच्या सरांच्या मदतीने, तुमच्या सरांच्या साह्याने आम्ही निश्चित करू. आम्ही आत्ता Maharashtra Accelerator for Artificial Intelligence नावाची एक संस्था बनवतो आहे. त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सची तोंडओळख करून देण्यापासनं तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही रिसर्च, प्रॉडक्ट डेव्हलपमेंट, काही स्टार्टअप करायचे असतील तर आम्ही ती मदत करू. ती संस्था आत्ता आम्ही पुण्यामध्ये स्थापन करतोय, फिजिकल संस्था असेल. त्याच्यातली एक तुम्हाला गोष्ट सांगतो. एक डॉक्टर आकाश पाटील नावाचा मुलगा आहे. स्टॅनफर्ड ही संस्थेचं तुम्ही नाव ऐकलं असेल. म्हणजे स्टॅनफर्डमध्ये ॲडमिशन मिळणं हेच लोक धरतात की आयुष्याचं कल्याण झालं. जी माणसं सॅन फ्रान्सिस्कोला येतात ती जसं पूर्वी आपली तक्षशिला आणि नालंदा युनिव्हर्सिटी आणि तिकडे जसे लोक जायचे ना, तसे I think you have visited Stanford. त्या स्टॅनफर्डमध्ये गेल्यावरतीच असं आ आणि असं प्रेशर येतं की वाटतं की इथे येणारा शिक्षक, इथे येणारा विद्यार्थी, इथे येणारे शिक्षक हे खरोखरच देवाने काहीतरी स्पेशल बनवलेले असावे. तो त्या स्टॅनफर्डमध्ये हा सव्वीस वर्षाचा डॉक्टर आकाश पाटील हा प्रोफेसर आहे. मी इथे यायच्या आधी आणि त्यांनी माझी आणि त्याची ओळख कशी झाली, त्यांनी मराठी भाषेमध्ये लार्ज लँग्वेज मॉडेल बनवलं. आणि अगेन मराठी माणसाची कौतुक, कौतुक नाही, गुण, स्वतःविषयी कोणाला बोललं नाही, कोणाला माहीत नाही, त्याने एवढं लार्ज लँग्वेज मॉडेल मॉडेल बनवलं आहे. I took it up, I shared it with everybody and now he is very well known personality. पण हा मुलगा मला भेटायला आला आणि म्हणाला, सर मी भारतात चाललो. म्हटलं, भारतात चाललो? स्टॅनफर्डमध्ये आहे, रिसर्चची फॅसिलिटी आहे, प्रचंड पगार आहे, पैसा is not a limit, का चालला? तर त्या सत्तावीस वर्षाच्या मुलाने मला सांगितलं की sir, I want to be the part of India's artificial intelligence journey. म्हणजे हे डिव्होशन असलेली लोक मराठी लोक आहेत. हे तुम्ही हे तुमच्यातल्या प्रत्येकाच्या नजरेत मला दिसू शकतंय, म्हणजे एवढं स्पष्ट नाही पण दिसते मी दूर असल्यामुळे, पण हे तुम्ही सगळे करू शकाल. आपल्याला थोड्या मोठ्यांचा आशीर्वाद आहे, आईवडिलांचं मार्गदर्शन आहे, चांगले शिक्षक आहेत, चांगली इन्स्टिट्यूशन आहेत. कधी काळी गरज पडली तर गर्जे मराठीची जगभरची आपापल्या विषयातली एक्सपर्ट टीम आहे. सो माझी तुम्हाला एवढीच विनंती राहील की सगळ्यांनी मिळून आपला भारत, आपला देश, आपलं घर कशी समृद्ध आणि ग्रेट करता येईल यासाठी प्रयत्न करूया. नमस्ते.